आपण आहोत आता घोड नदीवर चास या ठिकाणी. या ठिकाणी पक पक पकाक या चित्रपटाची शूटिंग पण झालेली आहे. अतिशय तुम्ही आता पाहिलं तर एकदम निसर्गरम्य वातावरण दिसेल तुम्हाला इथं. परंतु इथे अजून एक थोडं विलोभनीय दृश्य पाहायला मिळालं मला. हे जे बाबा आहेत यांची मासेमारीची एक वेगळीच पद्धत आहे आणि ती एकदम जुनी आणि पारंपरिक. ती पद्धत आपण आज बघूया. हे बाबा मासे कसे पकडतात. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हटलं नाव तुमचं?
जनाजी संपूर्ण.
हा.
जनाजी मनाजी सोनवणे.
हा.
बोला काय बात.
कधीपासून पकडताय मासे तुम्ही?
हे माझा सहावी शाळा झाल्याच्या नंतर.
वडिलांपासून हाच व्यवसाय करतो?
हा हा.
आता हे जे केलंय
हे पूर्वी जनतेला वडिलांच्या काळाच्या आधी झालेली, म्हणजे त्यांना थोडं थोडं आठवते वडिलांना.
हा, मग आता हे पहिलंच होतं?
हा, पहिलं होतं. म्हणजे हे कसं हे पाणी आहे ना, हा जो पाट आहे ना, हा शेतीला चालवला होता तिथपर्यंत, ज्ञानेश्वरापर्यंत.
हा. हा. पहिले शेती करायची?
हो, तिकडचे ते एक बोर कंपनी होती ना, त्यांनी ते शेतीसाठी नेलं देवापर्यंत.
हा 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 ते तिकडं हा. हा हा.
देवापासून चढ लागल्यामुळे त्यांनी कॅन्सल केलं.
हा, मग आता इथं जे करताय हे मासे कसे पकडताय इथं?
ते हे जे पाणी आहे ना, हे पाणी अडवावं लागतं तिथं.
कुठं तिकडे पाणी अडवता?
हा, तिकडं पाणी अडवून हे पाणी इकडे घ्यायचं.
हा.
त्याच्यानंतर इथं दगडी, हे काय दगडी लावले, ते दगडी लावले तर मग पाणी मासे उडण्यासाठी, उडून पडण्यासाठी त्याला ती तिथं जागा बनवली गेली.
हा, हे अडवलं थोडं. हा. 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 ती कोणी बनवली?
मी बनवली.
हा, तुम्ही बनवली का?
हो.
यांनी एक ते मासे जे जो नदीचा हा प्रवाह आहे पूर्ण, याच्यात असं गढूळ पाण्यात वगैरे मासे थोडे बुलतात त्यावेळी.
बोलत नाहीये, बोलत नाही.
हा. मग
या गढूळ पाण्याने उलट ते जादा चढण लागते त्याची.
हा.
गढूळ पाण्याने जादा चढण लागते की बोलते नाही
हा. मग आता पाणी आपल्याला नितळ पाण्यात जास्त मासे भेटतात की गढूळ पाण्यात?
गढूळ पाणी, कारण चढणीला लागतात ना.
गढूळ पाण्यात. हा, म्हणजे ते बाहेर निघायचा प्रयत्न करतात.
हा,
हा, मग आता ते जे पाणी आहे ह्या पाण्यात हे मासे येतात असे इकडं, इकडून आले का हे यांनी बाबांनी एक असं एक हे बनवलेला मार्ग. हे बघा आता पाणी असं जात जाईल. आपण आता हे जाऊ, यांनी खाली ते मासे पकडण्यासाठी काय शकल लढवली बघा आपण.
दगडी रचून त्याचा एक वाफा तयार केला.
हा, एक वाफा तयार केलाय दगडी ना.
हा, दगडी रचून जसं आपण मालाला वाफा करतो ना, शेतमालाला, तसा वाफा बनवला.
हा, या आपण एक. हा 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 हा, तो तिथं वाफा बनवला तिथं. एक मिनिट तिथे घ्या. कॅमेरामन चासकर साहेब जरा व्यवस्थित, कारण जागा निसरडी आहे थोडी. घ्या इकडून घ्या, फक्त कॅमेऱ्यामध्ये नका बघू, खाली पण बघा. या पुढे थोडं हळू.
पाय निष्ठन
हा, पायी घसरताय तिथं.
पाय निष्ठन.
हे बघा आता इथं हे असं पाणी येतं इथून, आणि हे इथून हे आले की इथं पाणी पडतं या कुंडात. त्या कुंडात पाणी पडताना ज्यावेळी मासे बाहेर निघण्याचा प्रयत्न करतात, ते उडी मारताना याच्यात बसतात. तेव्हा आता आपल्या समोर दोन मासे पडले तिथे. आता आपण याला हे बाबळीचा काय हे का लावलंय?
कावळे नेऊ नये म्हणून.
म्हणजे पकडलेली शिकार यांनी ती कावळ्यांच्या हाती नव्हे म्हणून ते हे लावलेले आहेत.
त्याच्यावर संरक्षण काठी बाबळीची, बाबळीची काठी वरून टाकली, कावळे नेऊ नये म्हणून.
हा हा, आता याच्यात आपल्याला मासे सापडतात का?
हा.
हे आपण बघू, याच्यात मासे सापडतात. बघा, म्हणजे एवढं निसर्गरम्य वातावरण आहे इथे. याच्यातून काही जणांचं उदरनिर्वाहाचंही साधन होतंय. आता जे आपले यंग जनरेशन आहे ते येत आहेत, रील वगैरे काढतायत, ते त्या पद्धतीने निसर्गाचा आनंद घेत आहेत. आणि हे जे बाबा आहेत, ह्या बाबांचं एक उदरनिर्वाहाचं साधन एकदम नैसर्गिक पद्धतीने मासेमारी, ती पण आपल्याला पाहायला मिळते. मी विनोद, कॅमेरामन राजेश चासकर यांच्याबरोबर. तुम्ही पाहत राहा political khichadi.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक 9623233030.